नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या top 10 हेडलाईन्स. दुधंदर आजारावर औषध आयात करून स्वतःची खळगी भरणाऱ्या लॉबीला पणोती लावणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी यांची मोदींवर पुन्हा टीका. मराठा आरक्षणासाठी राज्य मागासवर्गीय आयोगची 19 डिसेंबरला नागपुरात बैठक, मोठा निर्णय घेण्याची शक्यता. मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात दूध दरवाढीसाठी सर्वपक्षीय रस्ता रोको, शेतकरी जनावरांनी केला रस्ता रोको. तीर्थक्षेत्रांना आता 5 कोटीचा विकास निधी, 480 तीर्थक्षेत्रांना होणार लाभ, गिरीश महाजन यांची माहिती. पुणे येथे 17 वर्षीय मुलीला घरी कपडे धुण्यासाठी बोलवून केला बलात्कार, हंडेवाडी परिसरातील धक्कादायक घटना. जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी असायला जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे, महादेव जानकर यांनी स्पष्ट सांगितलं. मासिक पाळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय अज्ञानी, स्मृती इराणींच्या वक्तव्याचा महिला नेत्यांकडून समाचार. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री केसीआर यांना रुग्णालयातून सुट्टी, 6 ते 8 आठवडे सक्तीचा आराम करण्याच्या डॉक्टरांनी दिल्या सूचना. तो आमचा नेहमीच कर्णधार राहशील, रोहित शर्माबद्दल मुंबई इंडियन्सचं स्पेशल thank you. लालसेपोटी रवीना ओलांडणार सर्व मर्यादा, कर्मा कॉलिंगचं जबरदस्त टीजर लॉन्चिंग प्रेक्षकांच्या भेटीला.